वर्धेत श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने Wardha मतदारसंघातील प्रमुख उमेदवारांना मतदारांच्या समक्ष प्रस्तुत करण्याकरिता प्रमुख उमेदवार एका मंचावर हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला इंडिया आघाडीचे उमेदवार अमर काळे, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार रवींद्र साळुंके, बसपा उमेदवार मोहन राईकवार यांची उपस्थिती होती. तर भाजप उमेदवार रामदास तडस यांनी आपला प्रतिनिधी म्हणून मिलिंद देशपांडे यांना पाठविले होते. या कार्यक्रमात इतर उमेदवारांनी आपली मत मांडत पुढील दिशा वर्धेकरांसमोर ठेवली, पण भाजप उमेदवाराचे प्रतिनिधी भाषणासाठी उभे राहताच नागरिकांनी गो बँकेचे नारे लावत कार्यक्रमातून उठून गेले. अखेर भाजप प्रतिनिधीला मोजक्या लोकांसमोरच आपली भूमिका मांडावी लागली. वर्धेच्या न्यू इंग्लिश शाळेच्या मैदानात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शेतकरी नेते विजय जावंधिया होते. तर कार्यक्रमाला वर्धेकर जनताही आपल्या भावी खासदारस काय व्हिजन आहे हे ऐकण्यासाठी उपस्थित होते. उमेदवाराची भाषणे सुरू झाली. आपली मत मांडत निवडून आल्यास आपण काय करणार हे सांगण्यात आले, पण भाजप उमेदवार यांनी हजर न राहता आपला प्रतिनिधी पाठवला. प्रतिनिधीचे भाषण सुरू होताच नागरिकांनी गोंधळ घालायला सुरुवात केली.
मिलिंद भाऊ, तुम्ही आपलं मत मांडावं.
च्या कार्यक्रमाचे अध्यक्ष शेतकरी नेते सन्माननीय विजयभाऊ जावंधियाजी, वंचित आघाडीचे बीजेपी वंचित आघाडीचे उमेदवार, बहुजन समाज पार्टीचे उमेदवार अमर काळे जे गेले इंडिया आघाडीचे उमेदवार आणि सगळे बंधू आणि भगिनींनो, आत्ताच भारतीय जनता पार्टी
मागील 10 वर्षात रामदास तडस यांनी काय केलं, कोणती कामे केली याचा जाब विचारायला सुरुवात करत नागरिकांनी गो बँकेचे नारे लावायला सुरुवात केली.
अशा प्रकारचा आरोप केला गेला. पत्रकार संघाने मला बोलावून माझं बोलणं ऐकण्याविषयी विनंती केल्या गेली. भारतीय जनता पार्टी लोकशाहीची हत्या करते असा जो आरोप केला गेला, इथे जमा झालेले नागरिक, इथे जमा झालेले जे मतदार आहेत ते एका पक्षाची भूमिका ऐकून न घेता आपली हुकुमशाही आणि लोकशाहीची हत्या या ठिकाणी करत आहेत, त्याचा मी निषेध करतो. या कार्यक्रमाच्या निमित्ताने पत्रकार संघाचा मी आभार मानतो.
जे आत्ताच नुकतंच आपलं नववर्ष संपन्न झालं, संविधानाची हत्या कोण करत आहे हे सगळा देश पाहत आहे. 1975 साली या देशामध्ये ज्यावेळेस हुकूम हे झाली होती, इमर्जन्सी लागली, त्यावेळेस ज्यावेळेस इमर्जन्सी लागली त्यावेळेस अशी सभा देखील होऊ शकत नव्हती, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. म्हणून लोकशाहीची हत्या काँग्रेसने केली. भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस 2004, 2014, 2014 आणि 2000.
आयोजकांनी नागरिकांना शांत करण्याचा प्रयत्न केला, पण नागरिकांनी आपला गोंधळ सुरू ठेवत कार्यक्रमातून काढता पाय केला. नागरिक कार्यक्रम सोडून गेल्यावर नगण्य लोकांसमोर भाजप प्रतिनिधीला आपलं भाषण करावं लागलं. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.